महाराज बारा वर्ष झाले आज. म्हणे महाराजा द्वादश वर्षा बैसलो पिंगला उद्देशान, परी पिंगला स्वरूपास प्राप्त झाली नाही. बारा वर्षे मी पिंगला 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 करत बसलो, पण पिंगला नाही भेटली मला. पण तुम्ही आले, अवचित निधान सापडले हाता आणि हजारो पिंगला उभ्या केल्या. मला असं वाटतं मी गुरुच्या हातातून बाजूला झालो, मी गुरु नाही केला. तोपर्यंत माझं जीवन विक्षिप्त होतं, पण मला अनुग्रह मिळाला. पुन्हा मी सघन व्हायला पाहिजे होतं. गुरुकृपेच्या छायेचा प्रसाद प्राप्त झाला होता, मी हित करून घ्यायला पाहिजे होतं, माझ्याकडून नाही करता आलं. आता काय करणार? आता मला राम रतन धन पाहिजे, मला आता गुरुधन पाहिजे. गोरक्ष म्हणे विरह नृपाळा मनी वरली आहे पिंगला, तरी लक्षावधी प्राप्त या वेळा तुते महाराजा, तरी तितक्या भोगून आता संतुष्ट करी आपुल्या चित्ता, येरू म्हणे एकी करता दुःखही तुके भोगिले. काय करू मी आता सांगा ना तुम्हीच गोरक्षनाथा. जेव्हा सगळे रस्ते बंद असतील ना, जेव्हा कोणताच रस्ता तुमच्यासाठी मोकळा नसेल ना, जेव्हा जगातल्या सगळे लोकांनी आपापले दरवाजे बंद करून घेतलेले असतील ना, तेव्हा एक दरवाजा सदैव तुमच्यासाठी उघडा असेल आणि तेव्हा एक शक्ती सदैव तुमच्या पाठीशी असेल आणि तुम्हाला म्हणेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते कोण? ते माझे गोरक्षनाथ महाराज. सगळे दरवाजे बंद असतील तेव्हा हा दरवाजा उघडा असेल. फक्त म्हणा तेरे द्वार खडा भगवान, जपा त्याचं नाव आणि म्हणा त्याला काय, हे दयाळू, हे स्वामी, मी तुमचं नाव जपतो म्हणाव, फक्त तुम्ही कृपा करा.
मैं तो सदा तेरो नाम दयालु दया करो.
ऊपर हाथ उठाते हुए, दोनों हाथ ऊपर उठाते हुए सभी. लहू माग घ्या, हाथ को नीचे ना करिए, ऊपर हाथ. राधे.
द्वार खड़े हैं भक्त तुम्हारे,
हे द्वार खड़े हैं भक्त तुम्हारे,
द्वार खड़े हैं भक्त तुम्हारे,
द्वार खड़े हैं भक्त तुम्हारे,
अपनी दया के खोलो द्वारे,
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 पूर्ण हो सब काम दयालु दया करो.
मैं तो जपू सदा तेरो नाम
जय जय श्री राधे.
तो जपू सदा तेरो नाम दयालु दया करो. जय हो हरि बोल.
मैं तो जपू सदा तेरा नाम दयालु दया. तिकडे जाऊन म्हणा आणि पूर्ण हो सब काम दयालू. आणि तुम्ही संकटाला घाबरू नका, कोणतंही संकट असू द्या, त्या संकटामध्ये फक्त एकच म्हणा, लाज मेरी राखो पत मेरी राखो. हा, ऐकलं का तुम्ही ते? दमादम मस्त कलंदर,
दमादम मस्त कलंदर, मस्त कलंदर, अली दा पहिला नंबर. जय हो.
लाज मेरी राखो पत मेरी राखो, फुले लाल
दमादम मस्त कलंदर,
दमादम मस्त कलंदर,
अली दा पहला नंबर, दमादम मस्त कलंदर, अली दा पहला नंबर।
आमचे राधेश्याम महाराज असते तर त्यांनी म्हणला आपल्याला कुठं वस्त्र पाहिजे, अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, आपल्याला फक्त सुख समाधान शांती पाहिजे, ते मिळेल ना त्याच्या दरबारात जा. आणि म्हणून आता मला हे नको, अनेक न लगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा. येतंय तुमच्या लक्षात? बारा वर्ष अन्न सोडलं, शरीर कृश झालं, पिंगला पिंगला जप केला, पण पिंगला नाही आली. आता नाही, आता वैराग्य संकेताला मी पावलो आहे, पुढचं काम सांगा. विक्रमाला बोलवलं आणि गोरक्षनाथ म्हणतात, हे महाराजा कृपामूर्ती, आपण बरीच योजिली युक्ती परी आपण येथे शनमास वस्ती भ्रात्या समेत करावी. म्हणाला तरी काय कारण तरी द्वादश वर्षे सोडिले अन्न त्याने कृशरीर होऊन प्राण उळा उरलासे. म्हणून आपण विनंती प्रांत विनंती पात्रन पुढे वाढतो पवित्रन तरी ते स्वाद स्वादन्न जेवणी चित्रण मम मानसा पोसावे. यावरी बोले गोरक्ष जती जाणत आहे माझे चित्ती परिनेनो या पुढे मतीन कैशी होईल रायाची. त्याकरिता तपता तप्त देईल रायाचे अतिहित आता राहणे योग्य मातेन दिसत नाही महाराजान. विक्रमाने विनंती केली गोरक्षनाथाला, ठीक आहे महाराज, संन्यासच द्यायचं म्हणजे आता दीक्षा द्यायची असेल आणि पंथाने जर अग्रेषितच करायचं असेल भर्तरीनाथांना, माफ करा दीक्षा म्हणल्यापेक्षा ते दीक्षितच होते, त्यांना जर आता मूळ मार्गावर घेऊन जायचं असेल तर तुम्ही न्यायला काही हरकत नाही, पण सहा महिने इथं थांबा. का बारा वर्ष अन्न पाणी सोडलं ना, शरीर क्रूज झालेलं आहे, डोळ्यामध्ये प्राण राहिलेले आहेत, त्यामुळे थोडं खाऊ पिऊ द्या आणि मग घेऊन जा. गोरक्षनाथांनी सांगितलं, तापलेल्या लोखंडावर दणके हाणल्यावरच आकार बनत असतो, जास्त दिवस राहिल्यावर नाही चालणार आता. मग ऐशे विक्रमा गोरक्ष बोलून प्रविष्ट झाले सगळा कारण द्वादश राहणे आधी करून वृत्तांत त्या ते समजला. मग ते असुख मानुनी चित्ती शोके युवती विबळ होती गोरक्षा ते शिव्या देतीन मेला मेला म्हणून या नाना वल्गना बोलती ऐशी म्हणते आला दृष्टी सरशी मेल्यानं येऊन घातले फाशीन दुर्देशी नेवयान. जेव्हा ठरलं की आता भर्तरीनाथाला गोरक्षनाथ घेऊन जाणार, त्या पिंगला तर अदृश्य झाल्या, पण ज्या अकराशे नव्याण्णव बायका होत्या ना घरी, त्या म्हणली मेला गोरक्ष कुणीकडून आला आणि फास टाकून घेऊन चालला, शिव्या देऊ लागल्या, जशाच्या तशा शिव्या लिहिलेल्या. म्हणती जळो याचे वदन नेतो आमचे सौभाग्यरत्न, आयुष्य म्हणून म्लान वदन रुदनाते दाविते. या परिविक्रमा करिता त्रिरात्र झाला राहता, मग भरतरी गोरक्ष उभयता निगते झाले तेथुनी.
तीन रात्र विक्रमाच्या आग्रहानं महाराज त्या ठिकाणी थांबले आणि जात असताना भरतरीनाथाला घेऊन ते जाऊ लागले. एरीकडे गोरक्षनाथ भरतरी आणि विक्रमासहित अपार मंडळ प्रज्ञावंत गावाबाहेर आले. तो गोरक्ष पुसे भरतरी ते राज्यवैभव अत्याद्भुत, यात मानत जरी गुंढाळत नसेल मग सांगा. जाता जाता विचारलं काही इच्छा तर नाही ना माग, बायका गे का राज्य गिज्ज. भरतरी काय म्हणले पा, आयुष्य ऐकून गोरक्ष वार्ता भरतरी बोले प्रांजळ अर्था, हे महाराज वैभव न लगे चिंतान योगाचरू वाटत असे न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा, मग गुण गाई न आवडी हेची माझी सर्व जोडी. आता मला हे लागत नाही, माझं राज्य वैभव काय. मग आपली शैली शिंगी कंथा देता झाला राया यशवंतान, भिक्षा जोडी घेऊन हातान कोबडी फावडी ओपी तसे बोलिये गोरक्षनाथ महाराज.
की जय, की जय, महाराज की जय.
श्री गोरक्षनाथ महाराज श्री गोरक्षनाथ महाराज. आणि अशा पद्धतीनं गोरक्षनाथ महाराज भरतरीनाथांना घेऊन आता मार्गस्थ झाले. बस आजच्या दिवसापुरतं कथा या ठिकाणी ठीक. आपण वाणीला विराम देऊ, कथेला पूर्ण विराम देत आजच्या दिवसाला समारोपाकडे घेऊन जाऊ. गेल्या तीन दिवसापासून आपण अखंड ज्ञानधारेच्या प्रवाहाने प्रवाहित होणारी ही वाङ्मयीन कथारूपी गंगा श्रवण करत आहात. त्या गंगेमध्ये जे ज्ञानगंगे नहाले असं म्हटलेलं आहे महाराजांनी, हे ज्ञानगंगेचं स्नान आपण करत आहात. फार प्रेम दिलं आपण, भक्तीनं श्रद्धेनं कथा श्रवण केली, म्हणून या कथेला समारोपाकडे नेत असताना पहिल्यांदा उत्सव समितीचे आभार व्यक्त करू की त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. दुसऱ्यांदा या मंचाला ज्यांनी सजवलं, लाईटची व्यवस्था आणि मंचाची व्यवस्था ज्यांची ज्यांनी केली त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करू. तिसरे आभार ज्यांनी आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला ते आमचे आडगाव भोंबे या ठिकाणून आलेले कृष्णा भाऊ, आमचे मुरलीधर नाना आणि त्यांचे सहकारी, त्यांचे आभार व्यक्त करू. चौथे आभार ज्यांनी आमची निवासामध्ये व्यवस्था केली, आमचे गजानन भाऊ फिल्टरवाले गोरक्ष अकबा, की ज्यांच्या वास्तूमध्ये आम्ही राहायला होतो, त्यांचे आभार व्यक्त करू. याच वास्तूमध्ये सागर नावाचा एक प्राज्ञिक मुलगा मनपूर्वक सेवा करत होता, त्या सागरचे आभार व्यक्त करू. ज्यांनी ज्यांनी चार दिवस आठ वेळा अन्नदान केलं त्या अन्नदात्यांचे आभार व्यक्त करू. जे आमच्यासोबत सहकार्याला नेहमी कथेच्या दरम्यान येत होते आमचे संतोषराव, त्यांचे आभार व्यक्त करू.
आणि गेल्या तीन चार दिवसापासून तुमच्या समोर आपल्या गुणाचं वादन करत ज्यांनी आपल्याला मंत्रमुग्ध केलं त्यांचा परिचय आपल्याला आहेत. अपरिचित नावं फारशी काही नाहीत, जे आहेत त्यांचं नाव सांगतो. नव्याने आपल्या सर्वांमध्ये पॅड वादनाच्या सेवेसाठी आलेले आमचे आनंद महाराज ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे आभार व्यक्त करू. तबल्याच्या साथीला असलेले आमचे आदरणीय अतुल महाराज शिंदे त्यांचे आभार व्यक्त करू. गायनाच्या साथीला असलेले उमेशजी महाराज पुरी त्यांचे आभार व्यक्त करू. सिंच्या साथीला असलेले गान कोकिळा आमचे विष्णू महाराज कुदळे त्यांचे आभार व्यक्त करू. त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सहकारी साबळे, बरोबर ना, आमचे छोटे महाराज त्यांचे आभार व्यक्त करू. कारण दरवर्षी कथा करत असताना समिती एकच म्हणायची, गांधावाला आणू नका, गांधावाला आणू नका, ते म्हणायचे. ते आमचे बाबा राहतात ना आमच्यासोबत, म्हणून मी म्हटलं चला ट्रायल करू यावर्षी घरचाच गांधावाला. ते आले नाही म्हणून तुम्हाला हे काही चुकणार नाही आबा. म्हणजे त्याचं कसं असतं, एक डोळा जरी आंधळा असला आणि चित्रपट पाहायला गेला तर तिकीट चित्रपटाचं फुलच काढावं लागतं. एका डोळ्यानं पाहतो म्हणून अर्धे पैसे कमी होत नाही. पोरगं लहान जरी असलं तर मोठे गांधावाले जे काम करतात त्याने ते ते केलेलंच आहे. फक्त मा शपुळं घेऊन त्याला देऊ नका म्हणजे झालं. असे आमचे अर्णव भैया, मी त्याला बाहेर घेऊन फिरत नाही कारण त्याला पहिलं शिकू द्यायचंय. तर शिक्षणात प्रगत होईल, उभा राहील आणि त्यानंतर मग अध्यात्माचा वारसा तर त्याला आहेच, तो विचार करेल पुढे काय करायचं. पण रिकामा वेळ असल्यामुळं मी म्हटलं सुट्ट्या आहेत बावीस तारखेपर्यंत तुला, आणि येतो का? तो हो म्हटला. ते रात्री आलं होतं ना चित्र, तुम्ही पाहिलं ना, असे हजार लागतील तेव्हा तो एक बनेल. तो रात्री आला आणि परत आलाही नाही. पण यांनी बिचाऱ्याने कधीच कोणाकडून दहा रुपये घेतले नाही, तो दोन चारशे रुपये जमा करून गेला भांडून सगळ्याकडून घेऊन. काल पैसे द्या म्हणे, तेव्हा राहतो नाही तर आत्ताच घरी नेऊन गेला. असे आमचे अर्णव महाराज, तुमचे सुद्धा आभार. दररोज नवीन नवीन मंडळी कार्यक्रमाला येत आहेत. आमचे बालाजी दादा काळे वारकरी प्रेमी व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या माध्यमातून अनेक कीर्तन माझी होत असतात. थेट सॅटेलाइट कनेक्टिव्हिटी त्यांची आहे, मोठ्या मोठ्या मातब्बर महाराजांपर्यंत आपण आलात. दुसरं एक व्यक्तिमत्व आज राजूर गणपतीहून राजुरेश्वराचा प्रसाद घेऊन माझ्यापर्यंत आलेला आहे. आमचे स्नेही असलेले आणि ठाकूरजीवर अत्यंत श्रद्धा असलेले, बिहारीजींवर श्रद्धा असलेले व्यक्तिमत्व आहेत, राधाराणींवर श्रद्धा असलेले आमचे सज्जन भाऊ ठोंबरे, ज्यांचं राजूर गणपतीला दीप्ती एजन्सीज नावाने फार मोठं फर्निचरचं शोरूम आहे, ते आज मुद्दाम या ठिकाणी कथा ऐकण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्यासोबत माझे दुसरे सन्मित्र, हे पण मीच सांगू का आबा? बर, दुसरे सन्मित्र आमचे आलेले आहेत डॉक्टर दीपकजी ठोंबरे, ते तसे पुण्याहून आलेले आहेत. आमचा मराठी हॉटस्पॉट यूट्यूब चॅनलला घेऊन दरवर्षी येत असतो, याही वर्षी आला. शरद दादांचं मार्गदर्शन आहे आणि त्या माध्यमातून ही सगळी कथा अतिशय हाय डेफिनेशन एच डी क्वालिटीमध्ये अपलोड होत असते. त्यांचे सुद्धा आभार. अजून कोणी आभार असे राहिले असतील तर मी माफी. प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. श्रीमद ग्रंथदेवताभ्यो नमः. नवनाथ देवताभ्यो नमः. नैवेद्यं प्रतिगृह्यतां, नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि तः. गंधाक्षता टाकून इथे पूजा करा ग्रंथाच्या वरती. स्वस्ति नो इंद्रः वृद्धश्रवाः, स्वस्ति न मुखा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः, स्वस्ति न बृहस्पति दातु. कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमुक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे सुललितं हरिचन्द्रं कंठे च मुक्तावलिः गोपस्त्रीविजयते प्रविष्टति गोपाल चूडामणि ग्रंथदेवताभ्यो नमः नमस्कारं करोमि. त आता काय करा, ग्रंथ डोक्यावर घ्या आणि एक प्रदक्षिणा मारा. खालून खालून. बोले गुरु गोरक्षनाथ भगवान की, गुरु गोरक्षनाथ भगवान, गुरु गोरक्षनाथ भगवान की.
की जय, भगवान की जय, भगवान की जय.
शेवटची समारोपाची ग्रंथ प्रदक्षिणा सपत्नीक तुम्ही करायची. ठेवा सर, ताई हात लावा ग्रंथाला. ओके, आरती करून बसा तुम्ही.